श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही सर्वजण कसे आहात आणि तुमच्या सर्वांचा आजचा दिवस खूप चांगला जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना माझ्या बाळा डोळे मिटून मी तुला आज जे सांगणार आहे ते शेवटपर्यंत ऐक बाळा तुझ्या दुःखाचा काळ आता संपला आहे हे, हे निश्चित हा संदेश शेवटपर्यंत ऐक तुझे भाग्य निश्चित चांगले होईल तुझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील तुला माझे आशीर्वाद नक्कीच मिळतील आशीर्वाद मिळून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई स्वामी माझ्यासोबत आहेत असे टाईप करा भाग्यवंत ठराल तुमच्या सर्व संकटांचे समाधान फक्त तुमच्याकडे आहे जे तुमच्या जीवनात नेहमी काठ्यासारखे अस राहतात परंतु तुम्ही स्वतःला ओळखू शकत नाही आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही माझा आजचा हा संदेश तुमच्या आयुष्यातील सर्व काटे दूर करेल स्वामी म्हणतात आयुष्यातील परिस्थिती वेळेनुसार बदलते परंतु तुमच्या कृती नेहमी सारख्याच राहतात जर तुमचे कर्म वाईट असतील तर तुम्हाला वाईट फळ मिळेल आणि जर तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल हे सर्व तुमच्या कर्मावर अवलंबून आहे स्वामी म्हणतात माझ्या मुला तुझ्या आयुष्यात समस्या नेहमीच येतील आणि जातील पण तुला स्वतःला पटवून देण्याची गरज आहे या समस्या काही क्षणासाठीच राहतात ते तुमच्यावर अवलंबून आहे तुम्ही तुमच्या समस्यांशी कसे लढा मानसाने आयुष्यात कितीही चुका केल्या तरी त्या चुकांमध्ये चुकांमधून शिकता येत नाही तो शिकत नाही त्यामुळे त्याच्या आयुष्यात दुःख वारंवार येत राहते त्यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चूक तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकवत असते जर तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीच शिकू शकत नसाल तर तु ती तुमची सर्वात मोठी कमजोरी आहे माझ्या मुला आयुष्य उपदेश एवढाच आहे की आयुष्य जगण्यासाठी जर तुम्ही तुमच्या चुका स्वीकारून त्यातून नवीन काही शिकलात तर तुम्ही पुन्हा तीच चूक कधीच करणार नाही ज्यामुळे तुम्हाला दुःख झाले आहे स्वामी म्हणतात माझ्या मुला मला माहीत आहे की तू मला आठवत आठवत आहेस आणि तुझ्यासोबत घडलेल्या घटनांचा न्याय मागतो आहेस तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवा मिळवतील म्हणून आज मी तुला दर्शन देण्यासाठी आलो आहे माझ्या मुला मला माहिती आहे की तू अजूनही तुझ्या भूतकाळात अडकला अडकल गोष्टींना धरून आहेस पण माझ्या मुला मला तुझ्याकडून हे जाणून घ्यायचे आहे तुला माहीत असूनही तू अजूनही त्या गोष्टी का धरून आहेस तुझ्या वडील तुझ्याबरोबर आहेत तुम्ही अजूनही भूतकाळाच्या बंधनातून मुक्त झालेले नाहीत माझ्या मुला मला माहिती आहे की तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा विचार करून तू रागवला आहेस पण तुला पण काय करायचे आहे तू स्वतः ठरवलेस तर माझ्या अस्तित्वात काहीच अर्थ उरणार नाही ज्याने तुझ्यावर अन्याय केला त्याला शिक्षा व्हावी आणि ज्याने तुझे चांगले केले त्याला चांगले फळ मिळावे हे तुझ्या देवाचे कार्य आहे पण माझ्या बाळा तुझ्या कृतीचे परिणाम तू स्वत भोगशील मग तुझी स्वामी काहीही करू शकणार नाहीत तुम्ही अजूनही तुमच्या भूतकाळाशी जोडलेले आहात तुमच्या भूतकाळात जे काही घडले ते पुन्हा पुन्हा आठवून तुम्हाला काय मिळत आहे तुमच्या भूतकाळामुळे तुम्ही तुमच्या भविष्याचे नुकसान करत आहात जेव्हा तुमचा परमेश्वर तुमच्या सोबत असतो तेव्हा तुम्हाला काय झाले याची काळजी का वाटते ज्या लोकांनी तुमच्यावर अन्याय केला आहे त्यांना त्यांचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील तुम्ही काळजी करण्याची गरज नाही हे माझे आहे का हे माझे कार्य आहे चुकीच्या लोकांना शिक्षा देण्यासाठी मी येथे आहे तुम्हाला तुमच्या भूतकाळातील गोष्टी आठवून त्रास होतो पण यातून तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला काय फायदा होतो याचा कधी विचार केला आहे का तुमचा हा सुवर्णकाळ वाया जात आहे जर तुम्ही तुमच्या भूतकाळातील गोष्टी मागे टाकून तुमच्या भविष्यातील गोष्टीचा विचार केला तर तुमचा वर्तमान आणि भविष्य दोन्ही उज्ज्वल होईल माझ्या मुला तू भूतकाळात केलेल्या चुकांमधून काहीतरी शिकणे सर्वात महत्वाचे आहे असे केल्याने तुझे जीवन सुधारते आणि तू आयुष्यात योग्य मार्गावर ये ज्यांनी तुम्हाला सांगितले की तुम्ही काहीही करू शकत नाही आणि तुम्ही सर्व काही करू शकता हे त्यांना दाखवून देण्याची वेळ आली आहे स्वामी म्हणतात पण तू तु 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 तुझ्या क्षमतेवर कधीच प्रश्न घेऊ नकोस कारण मला माहिती आहे तू एक सक्षम व्यक्ती आहेस पण या जगाच्या गोष्टीत गुंतून तुला तु तुझ्या क्षमतेवर अनेकदा शंका आली आहे असे करू नकोस माझ्या मुला तुझी क्षमता अविश्वसनीय आहे स्वामी म्हणतात माझ्या मुला तुला माहीत आहे का तू खूप निरागस आहेस लोकांच्या बोलण्याने तुझ्यावर खूप लवकर प्रभाव पडतो लोक तुझ्याबद्दल मत्सर करतात असे तुला वाटत नाही ते तुला अस्वस्थ करण्यासाठी अशा गोष्टी बोलतात ज्यामुळे तू रात्रभर विचार करत राहतो असे लोक तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखतात ते तुम्हाला घाबरवतात जेणेकरून तुम्ही करू करून तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही आणि तुमच्या भविष्य उज्ज्वल होण्यापासून रोखले जाऊ शकते तुझी भविष्य कसे असेल हे माझ्याशिवाय कोणालाच माहिती नाही म्हणून इतरांच्या बोलण्याने प्रभावित होणे थांबवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा मी तुझे भविष्य चांगले करीन माझ्या मुला मी सदैव तुझ्याबरोबर आहे मग तुझा पराभव कसा होणार जर मी स्वत न्यायाचा देव तुझ्याबरोबर आहे तर तुला घाबरण्याची गरज नाही भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हम गयानही जिंदा आहे असे म्हणून आजची से आजचा व्हिडिओ मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी सेवा रुजू करते श्री स्वामी समर्थ आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमचे आपला आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत आणि स्वामींची सेवा करून तुम्हाला कोणते चांगले अनुभव आलेत ते श्री स्वामी समर्थ